सो हाय फ्रेंड, सगळ्यांना कशा आहेत सगळे? मस्त आणि मजेतच असाल. तर सगळ्यांना दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गायगुराची बारस म्हणजेच वसुबारस आहे. तर इथं बघू शकताय, मस्त असं मी पंत्या लावून घेतलेल्या आहे आणि रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर तुमची दिवाळी कशी चालू झाली ती सांगा. माझी तर आजपासून दिवाळी चालू झालेली आहे. साहेबांनी आमच्या मस्त असं राशन वगैरे भरलेलं आहे आज दोघांनी मिळून. आणि आता आजपासून फराळीला पण चालू झालं. आणि आधी फराळीचं बनवलं की काय मज्जा वाटत नाही, त्यामुळं म्हटलं दिवाळीतच बनवायचं आणि 2 दिवसात फराळीचं संपून जातं बनवून, लवकर बनवून बनवून संपून जाते, खाऊन नाही संपणार. तर बघू शकताय कशी झालेली आहे आजची लाईटिंग वगैरे, आपली सजावट कशी झालेली आहे. सगळं माझ्या मुलांचं क्रेडिट आहे, दोघांनी मिळून खूप हेल्प करतात मला. 10वीचं वर्ष आहे तरी पण घरातल्या सगळ्या गोष्टीत लक्ष देतात. आणि इथं माझ्या लेकीने व्हिडिओ काढायचं काम चालू केलेलं आहे आणि ती बघ म्हणते की मम्मा पंत्या ठेव छान तुळशीला दिवा लावताना. आणि ती म्हणत होती इथं शुभम करोती वगैरे. तर आता मला एडिटिंग करायचं होतं म्हणून मी तिचा आवाज हे केलेला आहे. नंतर लक्षात आलं की आपलं लेकरू शुभम करोती म्हणलं आणि आपण तो आवाज म्यूट केला आणि आपला आवाज दिला. तर असू द्या, आपण तो व्हिडिओ नंतर टाकू तिचा पण. तर बघू शकताय कसं मस्त वाटत आहे आणि खूप छान वाटतं हे असं काहीतरी सणसूद आलं की घरात खूप प्रशस्त वाटतं आणि काहीतरी असं मनात एक मस्त असं उल्हास येतं की चला हे करूया ते करूया असं वाटतं. तुमची दिवाळी कशी चालू झालेली आहे? आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी खूप छान जावो, आरोग्यमय जावो, सगळ्यांना सुखशांती लाभू दे आणि सगळ्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण कर देवा, हेच मागणं आहे देवाला. आणि ह्यावेळेस थोडं वेगळंसं केलेलं आहे आणि छोटे छोटे असे कंदील आणलेले आहेत लेकानी आणि लावण्याचं काम पण दोघांनी मिळून केलेलं आहे. आता बघू शकता इथं फ्लोअरवर आमच्यात, मी राहते त्या सोसायटीत फ्लोअरवरती सगळ्यांनी रांगोळ्या वगैरे काढले. बघू शकताय तुम्ही सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळी, दिवे, लाईटिंग सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या मस्त असं व्यवस्थित केलेलं आहे. आणि दिवाळी म्हणलं की सगळे अगदी मस्त करतात मनापासून. इतर वेळेस कुणी कुणाला विचारत नाही, पण तरी पण तुम्ही बघू शकताय सणसूद हे सगळे सोसायटीत खूप छान केले जातात आमच्या आणि एकत्र पण येतात आणि थोडं गप्पा गोष्टी मजा वगैरे होते. तर.
नसतं असं वाटतं ना तुम्हाला? तर बघू शकताय, पुन्हा एकदा परत तुळशीचा व्हिडिओ दाखवलं. तुळशीचा व्हिडिओ का दाखवलं तर पहिले मी तुळशी पूजन केलं होतं आणि तुळशीला आपल्यात खूप पवित्र मानलं जातं. त्यानंतर इथं एक छोटंसं आकाशकंदील आणलं आणि ते बल्ब असं वरती होतं लटकवायचं, मग त्याला तसंच आकाशकंदील लटकवलं आणि मस्त असं इथं तुळशीचं पूजन वगैरे करून घेतलं. तिकडनं जाऊन आल्यानंतर परत तुळशीला हळदी कुंकू लावून वाळून पूजा मस्त करून घेतली. त्यामुळे तुम्हाला तुळशीचं दाखवलेलं आहे, पण पूजा करतानाचा व्हिडिओ निघालेला नाही माझ्याकडून. तर बघू शकताय. आणि हा दिवा आणलेला आहे तो ते पाणी ओतून लावायचा दिवा आणलेला आहे. मला हवेनी वाऱ्याने वगैरे ते दिवा शांत होत नाही आणि तुळशीपाशी जास्त दिवा जवळ ठेवला की ते ज्योतीनी म्हणजे जे आपलं ज्योत असते दिव्याची त्याच्यानी तुळस थोडंसं हे होती जळाल्यासारखी. म्हणलं ह्यावेळेस हे वेगळे काहीतरी दिवे आणलेले आहेत. हे जे काही जास्त आणलेले नाहीत, हे जेमतेम मला जेवढे पाहिजेल आहेत तेवढेच आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय. वाटलं भैयामुळं झालं. तर चला, आज जेवणात काय बेत बनवलेलं आहे तर बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आज गाईगुराची बारस, गाईला नैवेद्य दाखवला जातो की बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी. तर इथं माझा आज शुक्रवार होता आणि इथं जेवणाचा आपला मेनू चालू आहे. बघू शकताय, ताट वगैरे वाढून घेतलं. स्वामींचं पण इथं मस्त असं दिवा लावलेला आहे. स्वामींच्या फोटोपाशी पण आकाशकंदील लावलेला आहे आणि खूप छान वाटलं. म्हणून स्वामींना सांगते की सगळ्यांना दिवाळी खूप छान जाऊ दे. आणि आजची गायगुराची बारस, आपले गाय वासरू हे आईवडिलांचे म्हणजे वडिलांचे आणि आईची ही मूर्ती आहे, तिने मला दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या मूर्तीची पूजा कशी केलेली आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपलं आज देवघर वगैरे किती छान सजवलेलं आहे बघा तुम्ही फुलांनी वगैरे. आणि त्यात आज वैभवलक्ष्मीचा शुक्रवार, हा आजचा शुक्रवार माझा दहावा होता.
तर आज पहिले फराळीचं काय बेत केलेलं आहे, तर आज पहिले बेसनाचे लाडवाचं बेसन भाजून घेतलेलं आहे आणि तुम्हाला रेसिपी न दाखवता डायरेक्ट लाडू बनवलेले दाखवणार आहे. रेसिपी आता खूप दाखवलं तर म्हणतील ही काय नेहमीच तेच तेच दाखवते असं पण म्हणणारे लोक आहेत. आणि इथं बघू शकताय दिवे छान लावून घेतलेले आहे, मस्त अशी पूजा केलेली आहे. खूप प्रसन्न वातावरण वाटतं, असं वाटतं हे सण रोजच्या रोज यावे, म्हणजे मनाला समाधान वाटतं, किरकिर नसती, किटकिट नसते, घरात सुखशांती लाभती, मनाला शांतता भेटते मेन म्हणजे, आणि मस्त वाटतं एकदम. तर तुमच्याकडे दिवाळी कशी चालू झाली आहे तर चला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.